सोमनाथ टुकरे, MASHAL न्यूजनेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज मी पालघर लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस याच्या संदर्भामध्ये मी आज बहुजन विकास आघाडी तालुका अध्यक्ष श्री एकनाथजी दरोडा सर यांच्यासोबत आज मी यांची प्रतिक्रिया घेणार आहे. सर, काय सांगाल, एकंदर राजकीय परिस्थिती काय बहुजन विकास आघाडी जव्हार तालुक्यामध्ये?
या ठिकाणी एकंदरीत राजकीय परिस्थिती बघितल्यानंतर जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत ते बघता या ठिकाणी जव्हार तालुक्यात अतिशय चांगली परिस्थिती बहुजन विकास आघाडीसाठी आहे. एकंदरीत महाविकास आघाडी जो उमेदवार जाहीर केला आहे तो नवा का उमेदवार असल्याने आणि एकंदरीत जिल्हाध्यक्ष असताना या भागात काहीच काम न केल्यामुळं किंवा पाहिजे तसं वर्चस्व न गाजवल्यामुळे या ठिकाणी बहुजन विकास आघाडीकडे मतदारांचा कल चांगल्या प्रकारे आहे.
परंतु महायुती महाविकास आघाडीने नुकताच भारती कांबळे यांचा उमेदवार जाहीर केला, तर एकंदर भारती कांबळे महायुती महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि महायुतीचा उमेदवार अजून चर्चेमध्ये आहे राजेंद्र गावित यांचं, परंतु अजून त्यांचं तिकीट डिक्लेअर झाले नाही भारत, परंतु त्याबद्दल काय सांगणार आपण, गावितबद्दल काय सांगणार?
एकंदरीत दोन वेळेस गावित साहेब या ठिकाणचे खासदार झाले, परंतु या जव्हार मोखाड्याला पाहिजे तसं जो न्याय मिळाला पाहिजे तर तो न्याय मिळाला नाही आणि विकास कामे सुद्धा या दोन इनिंगच्या काळामध्ये जव्हार मोखाड्यात विकास कामं झालेली नाहीत. त्यामुळे त्यांच्यावरती पूर्णपणे जनता मतदार राजा नाराज आहे. यावेळेस मतदारांना बदल हवा आहे आणि नक्कीच यावेळेस या ठिकाणी नवीन चेहरा या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचा एकंदरीत काम मागच्या दोन हजार नऊ ते चौदाच्या काळातला बघितल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी बस स्टॉप, समाज मंदिर ही आजही अस्तित्वात आहेत, परंतु जे दोन इनिंग आता जे खासदार झाले त्या खासदार साहेबांनी या ठिकाणी एकही काम केलेलं जनतेला दिसत नाही. त्याचप्रमाणे जे महाविकास आघाडीचा उमेदवार आहे ते सुद्धा नवा का उमेदवार आहे आणि जिल्हाध्यक्ष असताना त्यांनी या भागात जे कामं करायला पाहिजेत किंवा ज्या पद्धतीने लोकांशी संपर्क साधायला पाहिजे होता तो जव्हार मोखाड्यात कोणीही साधला नाही. त्यामुळे या ठिकाणी यावेळेस नक्कीच बहुजन विकास आघाडीचा उमेदवार आहे तो निवडून येईल.
परंतु नक्कीच बहुजन विकास आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये सामील होणार की महायुतीमध्ये सामील होणार की स्वतंत्र गट लढणार आहेत खासदारकीसाठी?
या ठिकाणी एकंदरीत आमचे नेते आपा यांनी कालच मुलाखत झाली, त्या मुलाखतीमध्ये फक्त त्यांनी एवढेच सांगितलेलं आहे की या ठिकाणी आपला उमेदवार राहील आणि आम्हाला सर्व जव्हार मोखाड्याच्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश आम्हाला देण्यात आलेले आहे. त्यामुळे आमचा उमेदवार राहील आणि स्वतंत्र राहील.
परंतु एकंदरीत बहुजन विकास आघाडीमध्ये बळीराम जाधव आहेत किंवा मनीषा निमकर मॅडम आहेत, राजेश पाटील या घेऊन बोईसरचे आमदार यांची सुद्धा देखील चर्चा आहे, परंतु याच्या तीनपैकी कोण उमेदवार असणार आहे?
या ठिकाणी आमचा असा राहत आहे, आमच्या पा नेते आप्पा कार्यकर्त्यांशी चर्चा करून उमेदवार देत असतात, त्यांनी दिलेला उमेदवार आम्हाला मान्य राहील आणि त्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे जव्हार मोखाड्याचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी उभे राहून जो कोणी पक्षश्रेष्ठी उमेदवार देईल त्याच्या पाठीशी राहून त्याला निवडून आणू.
परंतु बोईसर मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील साहेब आहेत, वसईमध्ये हितेंद्र ठाकूर साहेब आहेत आणि नालासोपारामध्ये सिद्धी ठाकूर साहेब आहेत. परंतु एकंदरीत जर बघितले ना पालघर जिल्हा लोकसभा मतदारसंघातील एकंदरीत मताची आकडेवारी, तर हे तीन आमदार बहुजन विकास आघाडीचे आहेत. परंतु आपल्याला असं म्हणजे मागच्या इलेक्शनला दोन हजार एकोणीस इलेक्शनला खासदारकीसाठी बहुजन विकास आघाडीमध्ये कुठेतरी मताची म्हणजे थोडे मताधिक्य थोडंसं कमी पडले, तर याबद्दल काय सांगाल?
याबद्दल त्यावेळेस मोदी लाट होती आणि या मोदी लाटेचा परिणाम एकट्या पालघरमध्ये नाही तर पूर्ण देशात मोदी लाटेचा परिणाम झाला आणि त्याचा फटका आमच्याही खासदाराला मिळाला. त्यामुळे त्यावेळेस दोन हजार एकोणीसला आमचा खासदार पडला. कामं चांगले असताना लोकांचा चांगला प्रतिसाद ग्रामीण भागातून जव्हार, मोखाडा, विक्रमगडमध्ये या ठिकाणी खेड्याचे जे मतदारसंघ आहे तिन्ही ठिकाणावरून चांगल्या पद्धतीने मतदान मिळालं, परंतु त्या ठिकाणी एकंदरीत बाहेरचा मतदार जास्त असल्या कारणाने या त्या ठिकाणी मोदींची हवा असल्या कारणाने त्या ठिकाणी फटका मिळाला.
एकंदरीत जे बहुजन विकास आघाडीचे तालुका अध्यक्ष होते श्री एकनाथजी दरोडा सर यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. तर यांचा एवढाच आहे म्हणजे की जे हितेंद्र ठाकूर साहेब जे उपसभापती अध्यक्ष आहेत त्यांनी जर आदेश दिला तर निश्चितपणे आम्ही कामाला लागू आणि प्रचंड मताने बहुजन विकास आघाडीचे उमेदवारांना निवडून देण्यासाठी प्रयत्न करू. कॅमेरामॅन सोमनाथ टोकरे, MASHAL news, Jawhar.